राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी हातभट्ट्यांवर छापे टाकून 5 गुन्ह्यांमध्ये 3.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून करण राजू पवार वय 28 या इस्माला 1400 लिटर रसायनासह अटक केली. तसंच गुळवंची तांड्याच्या पश्चिमेला आंब्याच्या झाडाजवळ एका हातभट्टी ठिकाणावरून 1600 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील केगाव येथील देशमुख वस्तीत नितीन सुरेश चव्हाण वय 24 या इस्माच्या हातभट्टी निर्मिती ठिकाणावर छापा टाकून 800 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केलं. शिवाजीनगर केगाव येथील डेंटल कॉलेजच्या पाठीमागं असलेल्या 2 ठिकाणांवर छापे टाकून 4700 लिटर रसायन जप्त केलं. या संपूर्ण कारवाईत 2 आरोपींना अटक करण्यात आली असून हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारं 8450 लिटर 3,18,750 रुपये किमतीचं रसायन जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलं. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, सुखदेव सीत, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, अंजली सरवदे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान प्रशांत इंगोले, इस्माईल गोडीकट, अण्णा करचे, अनिल पांढरे, अशोक माळी, योगीराज तोग्गी, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे यांच्या पथकांनी पार पाडली.